I don't know why you left me bleeding. With a broken heart, tell me if I deserve this feeling. I thought that you knew that we had something special.
एकदा का मुलं घराबाहेर पडली, मुलांचे पप्पा वगैरे आपापल्या कामाला गेले की आपण हळूहळू आपोआप जे आहे निवांत होत असतो. आत्तापर्यंत आपली अगदी तारेवरची कसरत चाललेली असते, अगदी घाई गडबड, ती कामं आवरावर, मुलांचं आवरणं, मुलींच्या वेण्या घाला, बॅग पॅक करा, टिफिन पॅक करा आणि काय काय इतकं ॲक्टिव्ह असतो ना आपण त्यावेळेत, म्हणजे आपली सर्व पंचेंद्रिय म्हणाल ती सर्वच ॲक्टिव्ह असतो, आपला ब्रेन, आपली बॉडी, सर्व सर्व. पण एकदा का मुलं घराबाहेर पडली ना की हळूहळू हळूहळू जे आहे मग आपण म्हणजे घरासोबत आपणही निवांत होऊन जातो. आणि हाच एक वेळ असते बघा, आपण म्हणतो बऱ्याचदा की सकाळी लवकर उठूनही माझे घरातली कामं म्हणजे सायंकाळपर्यंत चाललेलीच असतात. अगं मला तर कामं करायला 2 वाजतात, कुणी म्हणतं 3 वाजतं, कुणी म्हणतं माझी तर कामं सायंकाळपर्यंत चाललेलीच असतात, बसायलाही मला वेळ मिळत नाही. तुमच्यापैकीही बऱ्याच जणींची अशीच कंडिशन असते. पण खरं सांगू का, म्हणजे दिवसभर कामं पुरतात, तीच कामं आपण 11-12 वाजेपर्यंतही आरामात आटपून घेऊ शकतो. कारण मुलं गेल्यानंतरचा हा वेळ बघा इतका निवांत असतो. किचनचं बऱ्यापैकी आटपून असतं आपलं, त्यानंतर आपण हॉल वगैरे क्लीन केला की मग आपण ब्रेकफास्ट करायला बसतो. म्हणजे माझी तरी ही सवय आहे आणि मला माहिती आहे माझ्यासारख्या बऱ्याच जणींची ही सवय आहे. जरी ब्रेकफास्ट नसतील करत ना तरीसुद्धा बऱ्याच जणी मोबाईल हातात घेतात, TV on करतात, टीव्हीवर कधी गाणे लावतात तर कधी सिरियल वगैरे असं जे आहे सोशल मीडिया, यूट्यूब, इंस्टाग्राम बऱ्याचशा गोष्टी आहेत ते आपण स्क्रोल करायला लागतो. खरं तर जेव्हा आपण मोबाईल हातात घेतो किंवा टीव्हीचं रिमोट हातात घेतो तेव्हा आपलं काय म्हणणं असतं, हां आता मुलं गेली, आता फक्त 10 मिनटं मी मोबाईल बघते किंवा 10 मिनटं TV बघते आणि माझ्या कामाला लागते. पण काय होतं ना, एकदा का मोबाईल हातात आलं, टीव्हीचं रिमोट हातात आलं ना की मग वेळ कसा निघून जातो आपल्यालाच कळत नाही. अच्छा एक व्हिडिओ बघितला का, ठीक आहे, एक फक्त एक बघते, फक्त एक बघते, बाई गं काहीतरी सिरियलमध्ये ट्विस्ट आलं, हा एवढा ट्विस्ट संपू देते, असं करता करता माहिती आहे का 15 मिनटाच्या अर्धा तास, अर्ध्या तासाचा 1 तास कुठं जातो कळत नाही. आणि हा जो महत्त्वाचा वेळ आहे ना आपला, मग आपण फालतूमध्ये जो आहे या सोशल मीडियाच्या मागे जे आहे वेस्ट करतो आणि त्यानंतर मग हळूहळू ब्रेकफास्ट म्हणा किंवा इतर कामं जे आहे करत राहतो. आणि त्यामुळे मग आपली जी कामं 11-12 वाजेपर्यंत आटपायची ना त्या कामांना पूर्ण दिवस लागतो. आणि म्हणूनच माझी ती सवय ना आता मी म्हणजे कम्प्लिटली बंद केलेली आहे. मुलं गेलेत ना, मला ब्रेकफास्ट करायची सवय आहे, सो मी काय करते, ब्रेकफास्ट घेऊन येते आणि माझ्या गार्डनमध्ये येऊन बसते. इथे लिमिट्स आहेत, इथे आपण 5-10 मिनटं बसलो की लगेच मग आपलं खाणंपिणं झालं की आपण आपापल्या कामाला लागतो. पण मोबाईल हातात घेतला की त्याला काही लिमिट्स नाहीत. म्हणजे कंट्रोल करणं जर तुम्हाला जमत असेल ना तर एक ठीक आहे, तुम्ही घेऊ शकता.
पण कंट्रोल करणं जमत नसेल ना, मी तर म्हणेल मोबाईल हातात घेऊच नका. खरंच भरपूर वेळ आपला त्यामध्ये जातो आणि मग आपली कामं दिवसभर जी आहे रेंगाळतच राहतात. म्हणून हा वेळ जो आहे ना, हा एक तास खूप महत्त्वाचा असतो. या एक तासात तुम्ही दिवसभराची 70% कामं तरी आटपून घेऊ शकता, हे मी तुम्हाला गॅरंटेड सांगते, माझ्या अनुभवावरून सांगते. कारण मी सुद्धा आधी ब्रेकफास्ट करायचा म्हणून मोबाईल हातात घ्यायची. जो ब्रेकफास्ट करायला मला 10 मिनटं लागायला पाहिजेत ना, तो ब्रेकफास्ट माझा अर्ध्या तास जो आहे चालायचा. पण आता ती सवय कम्प्लिटली चेंज केली मी आणि मस्त माझ्या गार्डनमध्ये जाते आणि माझा ब्रेकफास्ट एन्जॉय करते, सोबत प्लांटसोबत मस्त माझा क्वालिटी टाईम स्पेंड करते. बरं चला, सकाळी सकाळी इथे बदाम अक्रोड मी खायला घेतलं होतं, ते खाऊन झालं. किचनमध्ये आले तर बघा हे पाहुणे येऊन बसलेले. एकाला पोळी दिली ना की तो सर्वांना काही इन्व्हिटेशन देतो की काय बघा. फक्त एक होता आधी आणि त्याच्या पाठोपाठ इथे लाईनच लागली. त्यानंतर आता बघा इतका खर्च केला मी, पूर्ण जी ग्रिल आहे गॅलरीची त्याला मी पिजन नेट लावली, तरीसुद्धा हा कबूतर त्यातनंही आतमध्ये आला. आता येताना त्याला रस्ता दिसतो व्यवस्थित, जातानाच यांना रस्ता का सापडत नाही मला कळत नाही. आणि जेव्हापासून ते मुंबईचं प्रकरण झालं ना तेव्हापासून खरंच कबुतराची खूप जास्त भीती वाटते. आणि बघा ना, लकीली हे कबूतर नेटमध्ये असं अडकलं, आरोहीच्या पप्पांनी पकडलं आणि खिडकी बाहेर त्याला सोडून दिलं, त्याचाही जीव वाचला आणि आमचा हे धोका टळला. हाय, नमस्कार, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं या पसारासहित खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. बाय the way, हा पसारा खूप कमी आहे आणि thanks to कालच जे प्रीमिक्स वगैरे बनवून घेतलं मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. होप सो तुम्हाला तो व्हिडिओ आवडला असेल. नसेल बघितला ना, या व्हिडिओच्या शेवटाला लावते मी, तुम्ही नक्की पहा, त्यामुळे खरंच खूप हेल्प होईल तुम्हाला. मला सांगते खरंच इतकी हेल्प झाली ना, काल प्रीमिक्सचं दळून आणलं ना, लगेच मी भिजायला घातलं आणि त्यानंतर आज बघा निवांत मस्त असं मुलांना इडली बनवून दिली, अप्पे बनवून दिले, सोबत सांबार वगैरेही बनवला आणि खरंच खूपच मस्त वाटलं यावेळेस बनवायला. काही घाई गडबड नाही किंवा मग ते रात्रीचं मिक्सरमधनं फिरवा, ते खूप सारे भांडे, पसाराच पसारा, ते काहीच आज म्हणजे मला करावं लागलं नाही. त्यामुळे मस्त मस्त फील होत आहे आणि छान वाटतं खरंच. अशी कामं कमी झालेत ना, पसारा कमी म्हटलं म्हणजे कामं कमी, आपली चिडचिड कमी आणि बऱ्याचशा गोष्टी. सो नक्की तुम्ही ते प्रीमिक्स ट्राय करा आणि खरंच तुम्हालाही अनुभवायला येईल की खरंच म्हणजे एक दिवस ते आपलं काम पुरलं, पण त्यानंतर आपली जी गडबड असते, आपली जी घाई गडबड असते किंवा जो पसारा असतो तो किती प्रमाणात कमी झालेला असेल. बरं चला, मुलांना इडली वगैरे सकाळीच बनवून दिली. आता मी आरोहीच्या पप्पांचीच वाट बघत होती, आलेत ते. आता मग ते माझ्यासाठी इडली करते आणि आरोहीच्या पप्पांसाठी अप्पे पण बनवायचे आहेत. सो पटपटपट आता कामाला लागते आणि इतकं सोपी झालंय ना काम, खरं सांगते. आणि इडली आणि बघा अप्पे बनवायचेत ना, सो पहिलेच हिवाळा चाललेला आहे बघा, व्यवस्थित पीठ फर्मेंट होत नाही. मी तर इतके म्हणजे बघितलं तुम्ही कालच, त्यावर कपड्याने गुंडाळून त्यावर आपला जो काय म्हणतो त्याला आपण ते लसूण वगैरे कुटायचं, काय म्हणतो त्याला, खलबत्ता म्हणतात आमच्या ह्याच्यात. सो ते वगैरे करून म्हणजे असं पॅक करून ठेवलं होतं जेणेकरून त्यात हवा जाणार नाही थंडी, आणि त्यामुळे बऱ्यापैकी फर्मेंट झालं माझं. म्हणजे इनो सोडा वगैरे काही काही घालायचं मला काम पडलं नाही. सो हे अप्प्यांचं माझं तयार आहे. यामध्ये फक्त आता मला टोमॅटो, कोथिंबीर वगैरे घालायची आहे. नमक वगैरेही मी रात्रीलाच घालून ठेवलं होतं. नमक घातल्यामुळे काय होतं माहिती आहे का, जी फर्मेंटेशनची प्रोसेस आहे ना ती जरा फास्ट होते. त्यानंतर इडलीचं पण खूप छान फर्मेंट झालेलं आहे, तुम्हाला दाखवते मी. बघा कसं दाखवू असं. चला आता आधी मी इथे इडली बनवायला ठेवते. आमच्याकडे ना मोठं विचित्र काम आहे. मुलांना इडली अतिशय आवडते आणि मुलांच्या पप्पांना अप्पे आवडतात. त्यामुळे दोन्हीही जे पदार्थ आहेत मला एकसोबत बनवावे लागतात प्रत्येकच वेळेस. त्यामुळे ना बऱ्याचदा मला कंटाळा यायचा, पण आता या प्रीमिक्समुळे जरा काम सोपी झालं आहे माझं. सो आता इडली मी इथे लावते आहे आणि इडलीचं बॅटर तुम्ही बघितलं ना, इतकं मस्त फर्मेंट झालं होतं. इडली म्हणा किंवा अप्पे म्हणा, दोन्हीचं बॅटर खूप मस्त फर्मेंट झालं. आणि माहीत आहे का, अप्पे किंवा इडली करण्याआधी ना ते बॅटर खूप मस्त फेटून घ्यायचं. जितकं जास्त फेटलं ना तितकं जास्त आपली इडली अप्पे म्हणा अशी मस्त लुसलुशीत होतात आणि छान फ्लफी होतात. सो इथे अप्पे आता हे मिक्स डाळीचे आहेत आणि त्यामध्ये इथे मी कांदा, टोमॅटो, त्यानंतर तिखट, मीठ, हळद म्हणजे भरपूर गोष्टी घातल्यात. व्हेजिटेबल तुम्ही पाहिजे ते घालू शकता, पण माझ्याकडे आता कांदा टोमॅटोशिवाय काही अवेलेबल नव्हतं. आणि माझ्याकडे म्हणजे मुलांना जाऊ द्या, मुलांच्या पप्पांनाच इतर व्हेजिटेबल टाकलेले आवडतही नाहीत म्हणून जे आहे. पण तुम्हाला आवडत असेल ना तुम्ही एक्स्ट्राचे व्हेजिटेबल त्यामध्ये ॲड करू शकता, म्हणजे ते अप्पे आणखी पौष्टिक होतात. आणि बघा सोडा पण नाही टाकला, इनो पण नाही टाकलं, तरी बघा अप्पे काय मस्त असे फ्लफी झालेत आणि टम्म असे फुगलेत. सो चला आता हे पटपटपट उलटून देते मी आणि सोबतच इडलीही तुम्हाला दाखवते. पण त्याआधी हा गॅसच्या ओट्यावरचा पसारा वगैरे मला कमी करायचा आहे. सो मिक्सर वगैरे आधी क्लीन करून ठेवते. चटणी बनवल्यात मी बघा, शेंगदाण्याची, पुन्हा खोबऱ्याची वगैरे चटणी बनवली, त्यासाठी हे काढलं होतं. पण या मिक्सरचं आता काय होतं आहे ना, खूपच येलो येलो दिसायला लागलं आहे, खूप मळकट, अगदी व्हाईट कलर होता याचा. पण आता बघा ना असा ऑफ व्हाईट येलो येलो दिसतोय. मला पहिलेसारखं याला क्लीन करायचं आहे. प्लीज तुमच्याकडे काही DIY remedy असेल मला कमेंट करून नक्की कळवा. चला आता गॅसच्या ओट्यावरचा बऱ्यापैकी पसारा जो आहे मी आवरला आहे. तोपर्यंत माझे अप्पे पण बनलेत आणि सोबत इडली पण बनली आता. आणि बघा ना इडली किती छान फ्लफी आणि अगदी लुसलुशीत बनलेली आहे, अगदीच मऊसूत सुद्धा.
आणि सांबार वगैरे मी सकाळीच बनवलेला होता. चला आता पटपट जे आहे ब्रेकफास्ट करून घेते. आज ना खरंच भरपूर वेळ झालेला आहे. एरवी म्हणजे 8:30 पूर्वीच जे आहे माझा ब्रेकफास्ट होऊन जातो, पण आज आरोहीच्या पप्पांचं वेट करण्याच्या नादात आत्ता 9:30 वाजलेत.
मस्त गाणं म्हणणं चाललेलं होतं आणि म्हणून आणि मला इथपर्यंत म्हणजे गार्डनपर्यंत, ते बेडरूममध्ये झोपलेले आहेत, मला गार्डनपर्यंत त्यांचं गाणं ऐकायला येत होतं. म्हणून मी पटपटपट कॅमेरा घेऊन गेली, म्हटलं शूट करते जरासं, कारण खूप एक्सायटेड होऊन आणि अगदी इमोशनल होऊन गाणं गाणं चाललेलं होतं. आणि गाणंही तसंच आहे बाय the way, ते नाही का, घडीभर थांब जरा, लय काय लय अवघड आहे गड्या, लय अवघड आहे गड्या उमजाया बापर, असं समथिंग काहीतरी गाणं आहे. माझा आवाज काही चांगला नाही म्हणून मी काही गात नाही. चला आता मी माझ्या कामाला लागते.
हे काम एरवी मी दिवाळीत करत असते, पण होतं काय, दिवाळीनंतरही 1-2 महिने तरी आम्ही हे ब्लँकेट यूज करायला काढत नाही. फक्त डिसेंबर जानेवारीमध्ये जेव्हा कडक थंडी असते तेव्हाच हे ब्लँकेट यूज होतात. आणि हे ब्लँकेट ना माझे बेडमध्ये असतात आणि दिवाळीतच तसे मी आधी वॉश करायची, पण व्हायचं काय, पुन्हा मला ते गुंडाळून बेडमध्ये ठेवावे लागायचे आणि पुन्हा मग ते यूज करावेसे नव्हते वाटत. म्हणून यावेळेस ठरवलं होतं दिवाळीत वॉश न करता बरोबर जेव्हा आपल्याला यूज करायचे ना तेव्हाच आपण यांना वॉश करू. आणि हे ना डबल बेडचे आहेत आणि खूप जास्त जाड आहेत, तेवढेच हेवीसुद्धा आहेत. माझे एकटीच्याने तर हे कसेच वॉश होत नाहीत. त्यामुळे आज आरोहीचे पप्पा येण्याआधीच मी काय केलं होतं, हे ना आता बकेटमध्ये किंवा एखाद्या मोठं टोपलं जर घेतलं ना त्यामध्येही व्यवस्थित भिजायला घालता येत नाहीत, म्हणून मी हे ओले केले व्यवस्थित नळाखाली आणि त्यावर ना आपलं डिटर्जंटचं लिक्विड वगैरे टाकून ठेवलं फक्त, म्हणजे भिजत घातले असं म्हणता येईल बाथरूममध्येच फ्लोअरवरच. आणि आरोहीचे पप्पा आल्यावर मग त्यांनी आणि मी दोघांनी मिळून ते व्यवस्थित वॉश केलेत. पिळल्या हे जातच नाहीत, त्यामुळे आम्ही काय करतो, वॉश करून झाल्यानंतर बकेटवर हे फक्त असे ना ठेवून देतो, म्हणजे ते आपोआप झरून जातात. आणि आता ते बऱ्यापैकी त्यातलं पाणी झरलं होतं, सो उरलं सुरलं पाणी आम्ही खाली पिळलं आणि आता वर वाळू घातलं आणि पुन्हा पिळलं. इतका खर्च, इतका तामझाम करावा लागतो ना, त्यामुळे असं वाटतं नसते घेतले ना हे बरे झाले असते. म्हणजे छान असेच जाड पण सिंगल सिंगल बेडचे जर मी घेतले असते ना आधी, तर मशीनमध्ये सुद्धा मला वॉश करता आलं असतं. पण चला, पस्तावून तर काही फायदा होणार नाही, त्यामुळे कोणतीही गोष्ट करताना आधीच 10-10 वेळा विचार करून करावी असं मला तरी वाटतं. बऱ्याचदा करतेही मी तशी, पण कधीतरी निर्णय चुकतात आणि मग हे असं जे आहे आपल्या मागे कामं वाढतात. बरं चला, मस्त वर ना 15 एक मिनटं बसले मी ऊन खात, खूप छान वाटत होतं. पण लगेच लक्षात आलं हे ऊन छान जरी वाटलं ना तरी खूप टॅनिंगही वाढवतं. सो त्यामुळे लगेच खाली आली आणि मस्त इथे गार्डनमध्ये येऊन बसली. बघा गार्डनची जितकी केली ना कामं तितकी कमी पडतात. आता हे छोटे छोटे प्लांटर्स मी बॉटलपासनं बनवलेले आहेत आणि ते ना मी म्हणजे हँग करत असते. सो ही जी सुतळी आहे हिच्या मदतीनेच हँग करते. पण होतं काय, सुतळीनं सतत पाण्यात राहून राहून म्हणजे प्लांटरमध्ये माती असते, पाणी टाकतो आपण, त्यामुळे ती विरते आणि ती तुटत राहते. त्यामुळे दर 5-6 महिन्यातून ती सुतळी चेंज करावीच लागते. पण चला, ठरवलं तर होतं, फक्त तेवढंच काम करते. पण गार्डनमध्ये आले की तर खूप सारी कामं दिसतात आणि भरपूर कामं केली. बघा इतका सर्व कचरा निघाला, तो क्लीन केला आणि त्यानंतर आरोहीला एक छोटंसं सरप्राईज दिलं. मला बघून खरंच आरोही सुरुवातीला शॉकच झाली. कारण सांगते, हा ड्रेस आरोहीचा आहे आणि तो मला परफेक्टली फिट येत आहे. म्हणजे खरं सांगू का, आरोही तर शॉक झालीच, पण जेव्हा मी हा वेअर केला ना तेव्हा मी सुद्धा म्हणजे शॉक झाले. मला असं वाटलं होतं जीन्स कमरेत येणार नाही, पण तो कमरेतही आला. आणि इथे मी आरोहीला चिडवत होते की बरं झालं बाई, आता तर मी जीन्स घेणारच नाही, आता तुझ्या कपड्यांवरच माझा डोळा असणार आहे. आणि हे ऐकून मग तिचं चालू झालं, हां हां मी थोडी घालू देईल असं तसं. पण इतकं मस्त आणि इतकं हलकं फुलकं वाटत होतं ना तेव्हा, काय सांगू, वेगळीच फिलिंग होती बघा. आणि इतक्यातनं म्हणजे मला बऱ्याचदा एक कॉम्प्लिमेंट मिळाली आहे, ती म्हणजे आरोहीच्याच मैत्रिणीकडून. मी आरोहीच्या स्कूलमध्ये गेली होती ना, तर आरोहीलाच त्या मुली विचारत होत्या पुन्हा पुन्हा, ही तुझी मम्मा आहे, खरंच तुझी मम्मा आहे ही? आणि त्यानंतर आणखी आम्ही कुठेतरी गेलो होतो, तिथेसुद्धा की म्हणजे डायरेक्टली वाटत नाही ही म्हणजे तुम्हाला एवढी मोठी मुलगी असेल म्हणून. आणि खरंच अशा कॉम्प्लिमेंट मिळाल्यानं जरा बरं वाटतं, आनंदही भरपूर होतो. आणि हा आनंद मिळवण्यासाठी मी मेहनतही तशी करते बघा. म्हणजे प्रॉपर अशी एक्सरसाइज, डाएट वगैरे करते असं काही नाही, पण मी ना सतत ॲक्टिव्ह राहायचा प्रयत्न करते. हा जो तुम्हाला डान्स करताना दिसते ना, दिवसभर जे आहे माझी अशी चुळबुळ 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 चाललेली असते. टीव्हीवर गाणे लावते, कधी मोबाईलवर लावते, नाही तर स्वतः गुणगुणत जे आहे माझा असा जो आहे डान्स चाललेला असतो. आणि म्हणजे असा प्रॉपर एक्सरसाइजच केली पाहिजे, हेवी हेवी योगाच केला पाहिजे असं काहीही गरजेचं नाही. जितक्या तुम्ही ॲक्टिव्ह राहाल, जितकी तुमची हालचाल होईल ना, तितकं जे आहे आपलं वेट मेंटेन राहतं. आणि हो, खाण्यापिण्याकडेही तेवढं कटाक्षाने लक्ष द्यावं लागतं. इतक्यात मी तेल आणि शुगर सर्वात महत्त्वाचं म्हणजे खूप जास्त कमी केलेलं आहे. मैदा तर म्हणजे नसतोच आमच्या खाण्यात, फारच कमी. दिवाळी किंवा काही स्पेशल ओकेजन असेल, बाहेर वगैरे खाल्लं तरच तो जो आहे खाल्ला जातो. सो अशा प्रकारे फक्त आपल्या डेली ॲक्टिव्हिटी, थोडंफार वॉकिंग म्हणजे तेच फोनवर बोलता बोलता वगैरे वगैरे, आणि थोडीफार एक्सरसाइज अगदी हलकी फुलकी करून बऱ्यापैकी माझं वेट या वयातही मेंटेन आहे. 35शीमध्ये सुद्धा मला माझ्या मुलीचे कपडे येत आहेत, त्यामुळे खरंच खूप मस्त वाटतं. बरं, फक्त तोच ड्रेस नाही तर त्यानंतरही म्हणजे बरीचशी कपडे मी तिचे वेअर करून बघितलेत आणि तीही मस्त फिट आलीत. आणि खरंच आता म्हणजे असं झालं आहे ना, आता मला कुठेही बाहेर जायचं म्हटलं की शॉपिंगचं टेन्शनच नसणार आहे. आरोहीचे ड्रेस मी बिनधास्तपणे वेअर करणार आहे, तिची इच्छा असो का नसो.
बरं चला, आता सायंकाळ झाली आणि काहीतरी खावंसं वाटत होतं. मग काही चुटूरपुटूर खाल्ल्यापेक्षा हेल्दी ऑप्शन मी शोधत होते, पण बनवायचाही कंटाळा आला, म्हणून झटपट जे आहे आपले पॉपकॉर्न बनवलेत, आता ते खाते आणि व्हिडिओ जो आहे इथेच संपवते. I hope तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडला असेल. चला उद्या भेटते तुम्हाला अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.